नमस्कार मंडळी, आज आपण नाश्त्याचा असा एक प्रकार पाहणार आहोत की लहानांपासून अगदी मोठ्यांपर्यंत सर्व आवडीने खातात आणि चवीने देखील खातात. आज आपण असं बॅटर बनवणार आहोत की त्यापासून आपण तीन प्रकारचे आप्पे किंवा डोसे बनवू शकतो. यापासून इडली देखील खूप छान बनते. तुम्ही ते पाहू शकता, अगदी थंडीच्या दिवसात देखील हे बॅटर फर्मेंट झालेलं आहे आणि छान फसफसलेलं देखील आहे. यापासून अतिशय चविष्ट आणि हेल्दी असे आप्पे बनवणार आहोत. तर सर्वात आधी आपण यासाठी लागणारं तांदूळ आणि डाळीचं प्रमाण पाहणार आहोत. आपण यामध्ये तांदळाच्या बरोबरच डाळीचं प्रमाणही घेतलेलं आहे, म्हणजे बरोबरीने तांदूळ आणि तीन प्रकारच्या डाळी आपण इथे घेतलेल्या आहे. इथे मी राशनचा तांदूळ वापरलेला आहे. तर तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण एका मोठ्या वाटीने याचं माप पाहिलेलं आहे. तर एका भांड्यात मोठ्या दोन वाट्या मी तांदूळ घेतलेला आहे. तुम्ही कुठलाही तांदूळ वापरू शकता, पण इथे मी राशनचा जो रेशनमध्ये जो तांदूळ मिळतो तोच घेतलेला आहे. स्वच्छ निवडून घ्यायचा छान, त्यामुळे काय होतं की याच्या इडल्या देखील खूप छान बनतात. आता एक छोटी वाटी आपण इथे उडदाची डाळ घेतलेली आहे, एक छोटी वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे. ही घरी बनवलेली डाळ आहे, त्यामुळे यामध्ये थोडेसे मूग देखील आहेत. आणि इथे हरभऱ्याची एक वाटी डाळ आपण घेतलेली आहे. डाळीचं प्रमाण छोट्या वाटीनेच मोजायचं आहे. ही देखील डाळ मी घरी बनवलेली आहे, त्यामुळे त्यामध्ये थोडासा चुरा देखील आहे. आणि एक छोटा चमचा आपल्याला यामध्ये मेथ्या घालायच्या आहेत. आता यावर स्वच्छ पाणी येईपर्यंत आपल्याला तीन ते चार पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. नळाखाली याला स्वच्छ धुतलं की जोपर्यंत वर निथळ पाणी येत नाही तोपर्यंत आपल्याला ते धुवत राहायचं आहे. तुम्ही ते पाहू शकता, तांदळाच्या बरोबरीने आपण यामध्ये तीन प्रकारच्या डाळी घातलेल्या आहेत, त्यामुळे काय ते प्रोटीनने अतिशय रिच आहे आणि चवीला देखील खूप खमंग हे आप्पे बनतात. तर आता मी नळाखाली याला दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला साधारण जोपर्यंत डाळ तांदूळ बुडत नाही तेवढं पाणी यामध्ये घालायचं आहे आणि सात ते आठ तासासाठी आपल्याला याला भिजत ठेवायचं आहे. हे छान भिजलं की आपल्याला हे दळून घ्यायचं आहे. जर ऊन येत असेल तर झाकून उन्हामध्ये हे जर डाळ तांदूळ ठेवले तर दळताना देखील ते व्यवस्थित दळलं जातं आणि पीठ छान फर्मेंट होतं. जर हिवाळ्याचे दिवस असतील तर थोडंसं कोमट पाण्यात हे डाळ तांदूळ भिजवायला घातले तर लवकर जे पीठ आहे ते छान फर्मेंट होतं आणि व्यवस्थित त्याचे इडली किंवा आप्पे बनतात. आता हे सहा ते सात तास याला भिजून झालेले आहे, डाळ छान भिजलेली आहे. आता आपल्याला याला दळून घ्यायचं आहे. यामध्ये जे पाणी आहे तेच आपण यामध्ये वापरायचं आहे आणि याला जितकं होईल तितकं बारीक असं दळून घ्यायचं आहे. तर इथे मी सगळं डाळ तांदूळ दळून घेत आहे. आणि जर आजची ही रेसिपी जर तुम्हाला आवडली तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करा.
इथे मी हे डाळ तांदूळ छान बारीक दळून घेतलेले आहे, तुम्हाला इथे दाखवते. अगदी बारीक याला दळून घ्यायचं आहे. म्हणजे काय होतं की खाताना इडली असो किंवा आप्पे असो ते घशात अडकत नाही, घशात असं अडकल्यासारखे किंवा कोरडे होत नाही. बारीक दळून घ्यायचं आहे. तर मोठ्या भांड्यात मी हे सगळं पीठ घातलेलं आहे आणि आता थोडीशी थंडी आहे म्हणून काय करायचं की झाकण लावायचं आणि जिथे ऊन येत असेल तिथे आपल्याला हे ठेवायचं आहे. तर या डब्याला मी झाकण लावून घेत आहे आणि इथे थोडंसं खिडकीमध्ये ऊन येतं तर इथे मी त्याला ठेवणार आहे. साधारण सात ते आठ तासासाठी. सकाळी जर तुम्ही डाळ तांदूळ दळले तर संध्याकाळपर्यंत ते छान फर्मेंट होतात. तर इथे मी हे उन्हाला ठेवलेलं आहे. आता साधारण पाच वाजलेले आहेत संध्याकाळचे आणि आता आपण पाहूयात. तुम्ही ते पाहू शकता हे पीठ छान फुगलेलं आहे आणि छान फर्मेंट देखील झालेलं आहे. आता याला व्यवस्थित आपल्याला घोटून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. यावर जे बुडबुडे आहेत ते सगळे एक मोडत मोडत आपल्याला हे पीठ छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता एका भांड्यामध्ये आपल्याला जेवढं हवे आहे तेवढं पीठ काढून घ्यायचं. हे पीठ तुम्ही दोन ते तीन दिवस फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकता, फक्त त्यामध्ये मीठ घालायचं नाही आहे. जसं लागेल तसं हे पीठ काढायचं आणि वेळेवर आपल्याला यामध्ये मीठ घालायचं आहे. आता हे पुन्हा एकदा मी एक सारखं करून घेते. आता आप्पे खमंग होण्यासाठी आपण यामध्ये आणखी एक छान फोडणी करणार आहोत. तर इथे दोन पळ्या मी तेल घेतलेलं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये जिरे आणि मोहरी घालायची आहे. छान तडतडली की तुम्ही यामध्ये उडदाची डाळ किंवा हरभऱ्याची डाळही छोटा चमचा घालू शकता, पण इथे मी थोडेसे तीळ घातलेले आहेत आणि कढीपत्ता बारीक चिरून घातलेला आहे. खमंग फोडणी यामध्ये घालायची आहे, मिक्स करायचं आहे आणि याचे आपल्याला आप्पे करायचे आहेत. मुलांच्या डब्याला तुम्ही अशा प्रकारे खमंग आप्पे करून देऊ शकता, सॉस बरोबर ते छान आवडीने खातील. आता हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घेतलं की आप्पे पात्राला मी गरम करायला ठेवलेलं आहे आणि आप्पे पात्राच्या प्रत्येक साच्यामध्ये आपल्याला तेल किंवा तूप घालून घ्यायचं आहे. व्यवस्थित त्याला फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे तेल किंवा तूप सगळीकडून व्यवस्थित लागलं की आप्पे व्यवस्थित भाजले जातात आणि करपत नाहीत. तर आता गॅस मध्यम ठेवला आहे आणि प्रत्येक साच्यामध्ये आपल्याला एका चमच्याने हे पीठ ओतून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता हे पीठ टाकल्या की लगेचच फुलायला सुरुवात होते. पाच ते दहा मिनिटात मस्त खरपूस आप्पे आपले तयार होतात. मुलांना टिफिनला किंवा चार वाजता शाळे शाळा सुटली की अशा वेळी स्नॅक्स म्हणून हे तुम्ही देऊ शकता. मस्त हे आप्पे फुलून वर आलेले आहेत. दोन्ही साईडने आपल्याला खरपूस भाजून घ्यायचे आहे. वरूनही मी एक दोन थेंब असं तेल घालत आहे की जेणेकरून पलटल्यानंतर वरची बाजू ही छान खमंग भाजल्या जाईल.
तुम्ही पाहू शकता आप्प्यांचा छान सोनेरी रंग आलेला आहे. अगदी खरपूस हे आप्पे आपले झालेले आहेत. मुलांना सॉसबरोबर किंवा चिंचेच्या चटणीबरोबर तुम्ही हे देऊ शकता. मुलं देखील आवडीने खातील किंवा अगदी मोठे माणसं देखील चहासोबत हे आप्पे एन्जॉय करू शकतील. अशा प्रकारे मी एक प्रकारचे मुलांना आप्पे बनवून घेतले आहे. आता त्याच पिठामध्ये आपल्याला चिरलेला कांदा, टोमॅटो, कोथिंबीर घालायची आहे आणि जर तुमच्याकडे गाजर असेल तर तेही किसून घातलं तरीही चालेल. जे मुलं तिखट खात नाही त्यांच्यासाठी अशा भाज्या यामध्ये आपण घालून आप्पे बनवू शकतो. तुम्ही यामध्ये किसून कोबी घालू शकता, मटार घालू शकता किंवा गाजर घालू शकता. मुलं आवडीने खातात. बरेच लोक यामध्ये किसून बीट देखील खातात, पण ते आप्पे लाल बनतात तर मुलं कधी कधी खायला नाही खात नाहीत, त्यामुळे बीट नाही घातलं तरी चालेल, पण गाजराचे आप्पे खूप छान होतात. आता हे देखील आपण काढून घेणार आहेत आणि तिसऱ्या बॅचमध्ये आपण यामध्ये हिरवी मिरची घालणार आहोत की जे मोठे लोकांसाठी जर बनवायचं असेल तर यामध्ये थोडीशी मिरची चिरून घातली की हे आप्पे छान तिखट होतात. आता पुन्हा आपल्याला थोडंसं तेल घालायचं आहे आणि आप्पे हे साच्यामध्ये आप्प्याचं पीठ हे ओतून घ्यायचं आहे. आता इथे आपण हिरवी चटणी बनवणार आहोत, तर त्यासाठी मी कोथिंबीर, थोडेसे फुटाणे, त्यानंतर हिरवी मिरची, कोथिंबीर, जिरे आणि थोडंसं ओलं खोबरं घेतलेलं आहे. थोडंसं लिंबू, अर्ध लिंबू इथं मी पिळलेलं आहे. चवीनुसार मीठ, साखर घातलेली आहे आणि आपल्याला याचं बारीक अशी चटणी दळून घ्यायची आहे. गरजेनुसार यामध्ये थोडंसं पाणी घालायचं. जर कोरडीच बारीक होत असेल तर उत्तम, नसेल तर थोडंसं पाणी घातलं तरीही चालेल. आता ही चटणी आपली इथे तयार झालेली आहे. तुम्ही ते पाहू शकता छान बारीक दळलेली आहे. याची देखील आपण फोडणी करणार आहोत. तेल गरम झालं की यामध्ये आपल्याला जिरे घालायचे आहेत आणि हिंग घालायचं आहे. कढीपत्ता घातला तरीही चालेल, छान खमंग फोडणी होते. थोडेसे तीळ घातलेले आहेत. तीळ छान तडतडले की ही फोडणी आपल्याला या चटणीमध्ये घालायची आहे. जर आजची ही रेसिपी आवडली तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तुम्ही ते पाहू शकता मस्त अशा खमंग फोडणीची चटणी आपली तयार आहे. यामध्ये तुम्ही आवडीनुसार हिरवी मिरची कमी जास्त करू शकता. जर मुलांना आवडत नसेल तर हिरवी मिरची नाही घातली तरीही चालेल. अशा प्रकारे आपले आप्पे तयार झालेले आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल धन्यवाद.